आपल्या आपल्या दुष्काळाच्या यादीतून चार तालुके वंचित ठेवल्याबद्दल मुख्यमंत्र्यांना भेटणार सांगलीतील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी शासनाकडे न्याय मागणार यंदा पावसाने ओढ दिल्याने जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे त्यामुळे जिल्ह्यातील आठ तालुक्यांमध्ये दुष्काळी स्थिती आहे राजा दयानिधी हे उपस्थित होते मंत्री सुरेश खाडे म्हणाले जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यात पावसाने सरासरी गाठलेली नाही त्यामुळे दुष्काळी स्थिती ओढावली आहे या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने दुष्काळाचे मूल्यांकन करण्याची कार्यपद्धती निश्चित केली आहे खरीप हंगामात दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणाली मार्फत केले जिल्हानिहाय दुष्काळ तीव्रतेचे निकष लागू झालेले तालुके निश्चित केले त्यानुसार जिल्ह्यातील तीन तालुक्यांना हे निकष लागू आहेत मिरज तासगाव आणि कडेगाव या तालुक्यांचा समावेश आहे राज्यातील सर्वात कमी पाऊस झालेल्या जिल्ह्यात सांगली जिल्ह्याचा समावेश असल्याचे सर्व स्रोत आहे जत आटपाडी कवटेमहांकळ आणि खानापूर या तालुक्यात सर्वात कमी पाऊस झाला आहे परंतु हे तालुके दुष्काळग्रस्त यादीतून शासनाने वगळण्याची बाब गंभीर आहे क्षेत्रीय सर्वेक्षणासाठी नागपूर येथील महाराष्ट्र राज्य सुदूर संवेदन उपाययोजना केंद्राची निवड केली आहे संबंधित कंपनीने सखोल सर्वेक्षण करण्याची गरज होती मात्र चुकीची आकडेवारी त्यांनी शासनाकडे दिली आहे यंत्रणा कशी चुकली याबाबत जाब विचाराला जाईल जिल्ह्यातील सर्वपक्षीय खासदार आमदाराचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांना भेटून कंपनीचा चुकीचा कारभार मांडणार आहेत खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमखास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हिल्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखे जवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड ने सन्मानित मारुती मुख्य डीलरशिप माऊली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर्स सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी पी करून देईल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी कर रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्रव्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्रिक कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धीवीर शोरूम आठ पाडी मारुती सुजुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा सलीम ऑटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे, कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठवाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तु उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक थ्रीडी व इंटेरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा, सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी पाडी भानुदास कोपट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आज संपर्क, संपर्क करूया भारतीय जीवन बीमा निगम लाइफ इंश्योरेंस कॉर्पोरेशन ऑफ इंडिया बीमा सेवा केंद्र एल आई सर्विस सेंटर एल आई सर्व पॉलिसी बदल महती संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे बीमा सलाहकार एम आर डी एम आर डी टी यू एस ए चिरंजीव धनराज आनंदा लोखंड बीमा सलाहकार मोबाइल नंबर एक बहत्तर सदोतीस दह सदोतीस विमा सेवा केंद्र मोरिया स्टील एंड फर्नीचर मोरिया स्टील एंड फर्नीचर लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझायनर बेड शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल मोबाईल नंबर शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न ऐंशी ऐंशी सत्यात्तर पंचेचाळीस बावन्न मोरिया स्टील अँड फर्निचर मीरज पंढरपूर रोड सांगोला हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गाभरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ गा खासगाव रोड घेऊ गा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस